समाजासाठी अनुकरणीय ठरावा असा हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी उपक्रम सिन्नर येथे पार पडला. येथील विठ्ठलराव माधवराव जपे यांनी आपल्या पुत्र दत्तात्रय विठ्ठलराव जपे यांच्या विवाहानिमित्त सत्कार, सन्मान आणि अनावश्यक खर्च टाळून तो निधी थेट मुख्यमंत्री सहायता निधीत जमा करण्याचा अभिनव निर्णय घेतला. राज्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदत व्हावी या सामाजिक जाणीवेतून राबविण्यात आलेल्या या उपक्रमाचा धनादेश धर्मयोद्धा डॉक्टर suresh chavhanke व माननीय जिल्हा परिषद सदस्य सौ सुमतिनी कोकाटे यांच्या हस्ते सिन्नर तहसीलचे नायब तहसीलदार श्री गाडे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. या प्रसंगी धर्मयोद्धा डॉक्टर suresh chavhanke म्हणाले, विवाह हा केवळ दोन जीवांचा नाही तर दोन कुटुंबाचा पवित्र संगम असतो. या प्रसंगी समाजकारणाचा विचार करणे ही खरी संस्कारांची परंपरा आहे. विठ्ठलराव जपे यांनी दाखविलेली सामाजिक बांधिलकी ही आजच्या समाजासाठी आदर्श आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. या प्रसंगी जपे आणि आरोटे परिवारातील सदस्य, नातेवाईक व मान्यवर उपस्थित होते. पाहुण्यांनी या अनोख्या सामाजिक उपक्रमांचे एकमुखाने कौतुक करत हा विवाह सोहळा केवळ आनंदाचा नव्हे तर समाजासाठी देणगीचा संदेश देणारा ठरला असे मत व्यक्त केले. विठ्ठलराव जपे यांनी सांगितलं की लग्न सोहळ्यातील मोठ्या प्रमाणावरील खर्चाचा उपयोग जर शेतकरी बांधवांच्या मदतीसाठी झाला तर त्यातून खऱ्या अर्थानं समाधान मिळते. हीच आमच्या परिवाराची श्रद्धा आहे. अशा सामाजिक जाणीवेच्या उपक्रमातून समाजात सकारात्मक बदल घडविण्याचे काम होत असून विठ्ठलराव जपे यांची ही संकल्पना आता अनेकांसाठी प्रेरणादायी ठरली आहे.